नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊसच्या वादग्रस्त जमीन विक्री प्रकरणाने आता नवीन वळण घेतलंय. जागा विकत घेणारे गोखले बिल्डर्स यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर या व्यवहारातून माघार घेत असल्याची घोषणा केली असली तरी करारानुसार व्यवहार रद्द झाल्यास बोर्डिंगचे ट्रस्ट पैसे परत देण्यासाठी बांधील नाहीत. यामुळे बिल्डर कशामुळे गोखले यांनी दिलेले 230 कोटी रुपये अडकण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. पुण्यातील जैन बोर्डिंग ट्रस्टच्या जागेच्या विक्री व्यवहारावरून गेल्या काही दिवसात सुरू असलेल्या राजकीय गदारोळात या संपूर्ण प्रकरणात एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेचाही उल्लेख रवींद्र धंगेकर यांनी केलाय. त्यांनी सांगितलंय की मी एकनाथ शिंदे साहेबांना शब्द दिलाय की 2 दिवस मी गप्प बसेन, ते माझे नेते आहेत आणि त्यांच्या सन्मानासाठी मी काहीही बोलणार नाही, पण चुकीचं घडत असेल तर मी शांत बसणार नाही. तर धंगेकरांनी पुढे म्हटलंय की विशाल गोखले यांनी ईमेल पाठवला असला तरी मला अजून विश्वास बसत नाही. जोपर्यंत कायदेशीररित्या हा व्यवहार रद्द होत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नसल्याचं धंगेकर यांनी म्हटलंय. काल आळंदीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन पार पडलंय. यावेळी बोलताना त्यांनी इंद्रायणी नदी प्रदूषण मुक्त करण्यासाठी सर्व संबंधित विभागांनी एकत्र येऊन कार्य करावं असं निर्देश दिलेत. तर हे कार्य केवळ पर्यावरण संवर्धनाचं नसून श्रद्धेचे असल्याचंही नागरिकांनीही यात योगदान द्यावं असं आवाहन शिंदेंनी केलंय. भोर तालुक्यातील चिखलावडे येथे शेळ्यांवर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. चिखलावडे येथील शेतकरी संदीप सखाराम पवार यांच्या शेळ्या चारण्यासाठी भरत मारुती कोंडाळकर यांच्या मालकी गटात घेऊन गेले होते. शेतकरी माळ रानावर बसले असताना अचानक शेळ्या दुसरीकडे पळून गेल्या. मात्र याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं आणि संध्याकाळी शेळ्या घरी घेऊन जात असताना 4 शेळ्या कमी दिसू लागल्याने शेळ्यांवर बिबट्याने हल्ला केल्याची बाब लक्षात आली आहे. खडक पोलिसांनी स्वारगेट परिसरातून मेफेड्रॉन विक्रीसाठी आलेल्या दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 1,23,600 रुपये किमतीचे मेफेड्रॉन आणि एक कोयता जप्त करण्यात आलाय. तर अब्दुल अकबर खान आणि धीरज उर्फ गुड्डू निलेश कदम अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. दिवाळीचा सण आठवड्याच्या शेवटी संपत असताना पुणे शहराला जोडणाऱ्या प्रमुख महामार्गांवर पुणे मुंबई एक्सप्रेसवे, जुना मुंबई पुणे महामार्ग, पुणे बेंगळुरू महामार्ग आणि पुणे अहिल्यानगर, नाशिक आणि सोलापूरशी जोडणाऱ्या मार्गावर खूप जास्त वाहतूक कोंडी आणि परिणामी गोंधळाची नोंद झाली आहे. तर वाढत्या वाहतुकीमुळे महामार्गांना जोडलेल्या मुख्य रस्त्यांवरील वाहतुकीचं प्रमाण वाढलं असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. दस्तकारी हाटक्राफ्ट बाजार पुण्यात 11व्या वर्षी परत येतोय, जो कला, संस्कृती आणि कारागिरीचा एक जिवंत संगम घेऊन येत असून दस्तकारी हाट समितीद्वारे आयोजित 10 दिवसांचा हा कार्यक्रम 30 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर दरम्यान सिंहगड रोडवरील पुणे ओकायामा फ्रेंडशिप गार्डनच्या शेजारी कलाग्राम PI Deshpande garden येथे आयोजित केला जाणार आहे.
पुणे मेट्रोने अलीकडेच बेंगळुरू मुंबई राष्ट्रीय महामार्ग बायपासवर येणाऱ्या चांदणी चौक मेट्रो स्टेशनजवळ 508 मीटर लांबीचा फूट ओव्हर ब्रिज बांधण्याची योजना जाहीर केली आहे. तर हा नवीन पूल थेट विद्यमान राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या पादचारी पुलाशी जोडला जाणार असून पुण्यातील सर्वात वर्दळीच्या महामार्गांपैकी एकावर एक अखंड पादचारी कॉरिडॉर तयार होणार आहे. पुणे शहरातील जुने वाडे आणि खराब झालेल्या इमारतींचा पुनर्विकास करण्याच्या उद्देशाने सुमारे 8 वर्षांपूर्वी प्रस्तावित केलेल्या क्लस्टर डेव्हलपमेंट उपक्रमात फारशी प्रगती झाली नसल्याचं पुणे महापालिकेच्या आकडेवारीवरून दिसून आलंय. पुणे शहर आणि लगतच्या भागात रविवारी बहुतांश भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद झाली आहे. IMDने पुणे आणि परिसरात पुढील 2 दिवसांचे येलो अलर्ट जारी केला असून विजांसह गडगडाटीसह वादळे आणि हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.